Vedat Marathe Veer Daudle Saat हा सिनेमा जो आहे 2022 साली जे आहे ते रिलीज झाला होता बघा. खूप मोठी स्टारकास्ट आणि त्यासोबतच अक्षय कुमार देखील या सिनेमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत असं स्वतः राज ठाकरे जे आहेत ते म्हटले होते. Vedat Marathe Veer Daudle Saat हा सिनेमा जो आहे 2022मध्ये जे आहे अनाऊन्स केला होता. डिसेंबर 2022मध्ये या सिनेमाची शूटिंग देखील बिगिन झाली होती आणि जवळपास आतापर्यंत अर्धी शूटिंग या सिनेमाची झालेली आहे बघा. इनिशियली या सिनेमाला 2023मध्ये रिलीज करायचं होतं, 2023च्या दिवाळीमध्ये, परंतु त्या दिवशी टायगर 3 नावाचा सिनेमा रिलीज होत होता, त्यामुळे या सिनेमाला जे आहे ते पोस्टपोन करण्यात आलं बघा. आणि 2024मध्ये अशी रिपोर्ट आली बघा की हा सिनेमा जो आहे या सिनेमाची अर्धी शूटिंग कंप्लीट झालेली आहे आणि अर्धा हा सिनेमा जो आहे फंड्स आणि बजेट इश्यूमुळे जे आहे ते रोखल्या गेलेला आहे. आणि मग बजेट आणि फायनान्शियल इश्यूजमुळे हा सिनेमा जो आहे आणखी रखडलेला आहे बघा. आणखी या सिनेमाची शूटिंग पूर्ण झालेली नाही. अक्षय कुमार जे आहेत यांचे तुम्ही लुक्स नक्कीच बघितले असतील, तेव्हा हा सिनेमाचे लुक्स देखील त्यांचे रिलीज झाले होते आणि थोडंफार ट्रोलही झालं होतं काही काही गोष्टीमुळे. परंतु हा सिनेमा जो आहे आणखी रखडलेला आहे या बजेट या सर्व गोष्टीमुळं. आणि या सिनेमाची जर तुम्हाला आता अपडेट द्यायला गेलं तर हा सिनेमा बुकमाय शो सारख्या प्लॅटफॉर्मवरती जे आहे पिन केलेला आहे, असं दाखवत आहे की 2025मध्ये रिलीज होणार आहे, परंतु याची काही अपडेट नाही बघा. आणि शेवटी जर तुम्हाला जर कन्क्लुजन द्यायचं झालं तर मला तरी वाटतं की हा सिनेमा जो आहे फायनली रखडला गेलेला आहे, शेल्फ झालेला आहे. या सिनेमाची काहीच अपडेट नाही आहे. हा सिनेमा रिलीज होण्याचे चान्सेसही खूप कमी आहेत बघा. फक्त आता आपण अशी होप ठेवू शकतो की जर कुठून बजेट गिजेट काही मॅनेज झालं तर या सिनेमाची उरलेली शूटिंग जी आहे ते पूर्ण होईल आणि हा सिनेमा जो आहे ते रिलीज होऊ शकतो. काही पर्सेंटेज चान्स आहेत, शेवटी बघूया त्या सिनेमाचं काय होतं व काय नाही. परंतु फायनान्शियली हा सिनेमा सध्या रखडलेला आहे बघा बजेट इश्यूजमुळे. तर नक्की तुमचंही मत या सिनेमाबद्दल कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.